विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याची पुन्हा एक संधी आहे, कारण एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात जाहिरात आहे नागपूर खंडपीठ, अर्थात मुंबई उच्च न्यायालयाचं एक खंडपीठ नागपूरला आहे. त्या नागपूर खंडपीठाच्या माध्यमातून ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की ही जाहिरात आहे, यामध्ये बघा नागपूर बेंच नागपूर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, the registry of the High Court of Judicature at Bombay Nagpur bench Nagpur is granted permission to prepare select list of forty five candidates and waiting list of eleven candidates for the post of clerk. ठीक आहे, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात द्या की क्लर्क या पदासाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय म्हटलंय बघा, पे स्केल जो आहे तो दिलेला आहे एस दहा मध्ये एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे हा तुमचा पे स्केल असणार आहे. पुढे बघा या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे बघा, the possess university degree from any recognized university, preference being given to the holders of degree in law. म्हणजेच तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, पण जर तुमचं लॉ मध्ये ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे बघा, have a pass government commercial certificate examination or examination conducted by the government board of government certificate in computer typing basic course. ठीक आहे, कम्प्युटर टायपिंगचा जो बेसिक कोर्स आहे तो त्याचा कोर्स तुमचा झालेला असला पाहिजे, किंवा I T I for English typing with speed of forty word per minute or above, म्हणजेच इंग्लिश I T I फोर्टीच असलं पाहिजे, तर त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी चालणार आहे. त्यासोबतच आणखी possess computer certificate about proficiency in operation of word processor in Windows and Linux in addition to M S Office, M S Word, Word Star seven and Open Office O R G dot obtained from any of the following institute. त्यांनी सांगितलं की university establish by under the Maharashtra Universities Act एकोणीसशे चौऱ्याण्णव किंवा मग B Goa Maharashtra State Board of Technical Education. ठीक आहे, यासोबतच जर तुमचं M S C I T असेल तरी या ठिकाणी चालणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे बघा काय म्हटलेलं आहे. आता वयोमर्यादा लक्षात घ्या, ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. For schedule caste, schedule tribe or other backward classes or special backward classes specified for the time being by the government of Maharashtra. बघा लक्षात घ्या, या ठिकाणी S C, S T, O B C इतर मागास जे काही कॅटेगरी आहे ओपन सोडून त्या सगळ्यांना अठरा वर्षापासून ते त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. For high court government employees applying, तुम्ही जर ऑलरेडी कोर्टामध्ये कामाला असाल तर या ठिकाणी अठरा वर्षापासून ते जास्तीत जास्त वयाची अट सांगितलेली नाही, आपल्याला फॉर्म भरता येईल. ठीक आहे, पुढे बघा या ठिकाणी स्कीम ऑफ एक्झाम, परीक्षा आपली कशी असणार आहे ते लक्षात घ्या. या ठिकाणी मराठी व्याकरण असणार आहे दहा प्रश्न दहा मार्कांसाठी. त्यानंतर इंग्रजी व्याकरण आहे वीस प्रश्न वीस मार्कांसाठी. जनरल नॉलेज आहे, ठीक आहे, दहा प्रश्न दहा मार्कांसाठी. जनरल इंटेलिजन्स आहे वीस प्रश्न वीस मार्कांसाठी. अरिथमॅटिक म्हणजे गणित आपण ज्याला म्हणतो ते आहे वीस प्रश्न वीस मार्कांसाठी. आणि कम्प्युटरचे दहा प्रश्न आहेत दहा मार्कांसाठी. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एका तासामध्ये हे प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, या ठिकाणी बघा काय सांगितलंय पुढं. टोटल जे प्रश्न आहेत तुम्हाला ते या ठिकाणी दिलेले आहेत. टोटल प्रश्न नव्वद आणि नव्वद मार्कांसाठीच हा पेपर तुमचा होणार आहे. यामध्ये मिनिमम पासिंग मार्क जे आहेत ते पंचेचाळीस तुम्हाला घ्यावेच लागणार आहेत. आता इथे एक महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे, except for the Marathi language related questions, other questions of the screening or writing test shall be in English language. म्हणजेच मराठी व्याकरणाचा भाग सोडला तर बाकी सगळे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला इंग्रजीमध्ये विचारण्यात येतील असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर typing English speed test on computer, म्हणजे तुम्हाला कम्प्युटरवरती टायपिंग सुद्धा करून दाखवायचं आहे दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि वायवा वोस जे आहे म्हणजेच या ठिकाणी आपण असं म्हणूया की शेवटी शेवटी मग न्यायालयामध्ये काम करण्यासाठी लागणारं जे काही विवेक बुद्धी म्हणूया किंवा लागणारं पर्सनॅलिटी, त्या संदर्भात लागणारं ज्ञान, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुमच्या ठिकाणी चेक केल्या जाणार आहेत. ठीक आहे, चला आता पुढे बघा. Eligible shortlisted candidates qualifying the screening test will be called for the typing test and candidates qualifying the typing test will be called for viva voce as per merit. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट असतील ते अगोदर स्क्रीनिंग टेस्ट म्हणजेच आधी पेपरला बोलवलं जातील. पेपरमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्यांनाच पुन्हा टायपिंगसाठी आणि त्यांनाच नंतर मग पुन्हा फायनल राऊंडसाठी बोलवलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी इन्स्ट्रक्शन फॉर ऑनलाईन ऍप्लिकेशन, आपल्याला फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत तर या ठिकाणी Bombay high court dot N I C dot in he G website आहे या वेबसाईटला आपल्याला माहिती मिळणार आहे या परीक्षेबाबत आणि फॉर्म सुद्धा आपल्याला इथेच भरायचा आहे, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीने फॉर्मची मुदत जी आहे ती तेरा मे पासून, अर्थात फॉर्म सुरू झालेले आहेत तेरा तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, हे लक्षात घ्या. आणि या ठिकाणी फॉर्मची फी जी आहे ती तुम्हाला दोनशे रुपये भरायची आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना यश भेटावं, या परीक्षेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना खूप खोलात जाऊन गायडन्स भेटावं या अनुषंगानं महाराष्ट्रातली आपली ही पहिली बॅच आहे जी की नागपूर खंडपीठासाठी आपण ही बॅच सुरू केलेली आहे. अर्थात मुंबई हायकोर्ट भरती दोन हजार चोवीस नागपूर खंडपीठ क्लर्क ची ही बॅच आहे. या बॅचमध्ये हा जो सिलेबस जो आता आपण डिस्कस केला हा सगळा सिलेबस जो आहे तो या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे. इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे, त्यामुळे निश्चित या बॅचचा तुम्हाला फायदा होईल. आणि पेपरचे प्रश्न जे आहेत ते इंग्लिशमध्ये असणार आहेत, त्यामुळे मराठी लँग्वेज तर मराठीमध्ये असणार आहेत, गणित बुद्धिमत्ता या ठिकाणी तुम्हाला मराठी प्लस इंग्लिशमध्ये सुद्धा स्पष्टीकरण आहे, कम्प्युटरचं स्पष्टीकरण आहे आणि त्याच पद्धतीने जी के जी एसचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये स्पष्टीकरण आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटत आहे, लक्षात घ्या. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नेट्स आहेत, नोट्स आहेत आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला कितीही वेळा बघता येतील. ठीक आहे, त्यामुळे हे खूप चांगली बॅच तुमच्यासाठी ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि खरं तर ही नोकरी सुद्धा खूप तितकीच चांगली आहे. या ठिकाणी आपल्याला खूप कमी कालावधीमध्ये सरकारी नोकरीला जॉईन करण्याची चांगली संधी आहे. त्यामुळे तयारी करा, जोरदार तयारी करा. अधिक माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीवर संपर्क करा. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा. बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून नागपूर खंडपीठ क्लर्क ही बॅच जॉईन करा. अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेटसाठी आजच हे इग्नाइट अकॅडमीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.